अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये प्रत्येक स्त्रीला किंवा प्रत्येक मुलीला म्हणा किंवा प्रत्येक महिलेला सोन्याची खूप आवड असते आणि पुरुषांना पण बऱ्याच सोन्याची आवड असते. तर सोनं हे अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे, वस्तू आहे. हे सोनं जे आहे हे प्रत्येकाला हवं असतं, म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना सोनं पाहिजे असतं आणि सोन्याला खूप महत्त्व आहे. बघा, आपल्या गरजेला, अडचणीला आपल्याला लगेच पैसे मिळणारे एक साधन म्हणजे सोनं. म्हणजे आपल्या घरात काही अडचण आली तर आपण ते सोनं एमर्जन्सी ठेवून त्यावरती कर्ज काढू शकतो. म्हणजे असं अडचण दूर करणारंसुद्धा सोनं ही काळाची गरज आहे. तर सोनं आपल्याला आपल्या इच्छेनुसार मिळावं, आपल्याला भरपूर सोनं यावं आणि आपण कधीही सोनं गहाण ठेवू नये किंवा गहाण ठेवलेलं सोनं आपल्याला ताबडतोब काही ना काही मार्गातून पैसे येऊन आपलं सोनं आपल्या घरात यावं यासाठी मी सगळ्यांना एक विनंती करते, स्त्रियांनी काटकसर करा संसारात आणि चार पैसे साठवून तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या इच्छेनुसार सोनं घ्या. प्रत्येकाला पाहिजे तेवढा पैसा मिळतो, पाहिजे तेवढं सोनं मिळतं असं नाही. प्रत्येक श्रीमंतापासून गरिबापर्यंत प्रत्येकजण आपल्या आपल्या इच्छेनुसार सोनं करत असताना काही ना काही तडजोड करून सोनं करत असतात. श्रीमंत त्यांच्या मानानं ते सोनं घेत असतात, मध्यमवर्गीय त्यांच्या मानानं सोनं घेतात, पण सोनं हे प्रत्येकाला हवं असतं. बघा, प्रत्येक स्त्रीला नशिबानुसार सोनं मिळत असतं, कर्मानुसार सोनं मिळत असतं, कष्टानुसार सोनं मिळतं. कष्ट केल्याशिवाय कुठलीही गोष्ट मिळत नाही. कर्म पाहिजे, कष्ट पाहिजे. कष्ट भरपूर करा आणि त्यामुळं तुमच्या घरामध्ये सोनं येईल. मी असं नाही म्हणणार मी तुम्हाला हा उपाय सांगते आणि हा उपाय केल्यानंतर लगेच तुमच्याकडे तुम्ही घरात बसाल आणि सोनं मिळेल, बिलकुल नाही. मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही केल्यानंतर 6 महिन्यात तुम्हाला कुठल्या नाही कुठल्या मार्गातून फायदा होईल. व्यवसायातून, नोकरीतून, कुठल्या तरी तुमच्या येणं असेल त्यातून तुमचा पैसा येऊन तुमचं सोनं तुमच्या घरामध्ये, म्हणजे तुम्हाला सोनं करता येईल, तुम्हाला सोन्याची हौस फिटेल किंवा तुम्ही गहाण ठेवलेलं, कर्ज काढलेलं सोनं असेल ते तुमच्या घरात परत येईल. उपाय अगदी साधा आहे. गुरुवारी करायचं आहे, उपाय स्त्रियांनी करायचा आहे, पुरुषांनी करायचं आहे, कुणी केला तर चालेल. फक्त उपाय करत असताना प्रामाणिक करायचं आहे, इच्छाशक्ती आणि श्रद्धेनं करायचं आहे. पण हे करत असताना तुम्हाला काम करावं लागेल, नोकरी करावं लागेल, व्यवसाय असेल त्यामध्ये लक्ष घालावं लागेल. फक्त हे केल्यानंतर तुम्हाला सोनं मिळेल.
प्रत्येकाला पहिल्यापासून सोनं असतं नाही, कोणाला नशिबानं मिळतं, कोणाला कष्ट करून मिळतं. अशा काही स्त्रिया आहेत की त्यांना 2 मणी आणि 2 वाट्या आणि 4 मणी किंवा 2 मणी आणि 1 वाटी मंगळसूत्रसुद्धा मिळत नाही. एवढ्या वाईट परिस्थितीतल्या स्त्रिया ज्या आहेत त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा. म्हणजे बघा, तुम्ही हा उपाय केल्यानंतर नक्की तुम्हाला सोनं करता येईल. मी अगदी प्रामाणिक सांगते, माझ्या लहानपणापासून माझ्या अंगावरती कायम सोनं असतं. माझ्या आईवडिलांनीसुद्धा मला भरपूर सोनं, म्हणजे भरपूर म्हणजे असं काही नाही मी 50 तोळं 1 किलो किंवा 60-70 तोळं, पण ज्या वस्तू मुलींना लागतात, अंगठी, गळामध्ये चेन किंवा कानात, ज्या ज्या पद्धतीचं सोनं मुलींना लागतं ते सगळं मला लग्नाच्या आधी होतं. लग्नात तर माझ्या आईनं खूपच मला सोनं घातलं होतं. अगदी म्हणजे 2002ला ज्यावेळेला माझं लग्न झालं त्यावेळेला मला त्या माझ्या आईनं जवळजवळ 20-25 तोळं सोनं घातलेलं. त्यानंतर माझ्यासुद्धा नवऱ्यानं मला खूप सोनं केलं किंवा आमच्या घरामध्ये आत्ता मला ज्या गोष्टी पाहिजे स्त्रियांना, हार म्हणा, गळ्यातले 2-3 प्रकारचे डिझाईनचे नेकलेस, हातामध्ये बांगड्या, कानातले 5-7 डिझाईनचे वेगवेगळे झुमके, हिऱ्याचे, सगळं माझ्या मुलीनं तर आता मला गळ्यातले हिऱ्याचं डायमंडचं जे गळ्यातलं पेंडन केलं, कानामध्ये केलं, अंगठी केली. म्हणजे ज्या गोष्टी मला सगळ्या अगदी भरभरून स्वामी समर्थ कृपेनं आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादानं, महालक्ष्मीच्या कृपाआशीर्वादानं मला सगळं भरभरून मिळेल, असं प्रत्येक स्त्रीला मिळावं अशी माझी अगदी स्वामीचरणी प्रार्थना आहे. पण तुम्ही निष्ठेनं राहा, कुणाचंही वाईट चिंतू नका, नक्कीच तुमचं चांगलं होणार हे मी निश्चित सांगते. कारण बायकांना अशी सवय असते की दुसऱ्याचं वाईट चिंतणं, दुसऱ्याच्या निंद्या नालस्ती करणं, दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं हे तुम्ही करू नका. आपोआप तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळत राहतील. कारण स्वामी समर्थ महाराज चांगल्याच्या पाठीशी नेहमी असतात. आणि हे तुम्हाला मी कळकळीनं का सांगते, कारण हल्लीच्या जगामध्ये हे चाललेलंच आहे की दुसऱ्याचं वाईट कसं होईल हे बघतात, पण असं बिलकुल करू नका, कारण महाराज नेहमी हे बघत असतात. तर चला मेन पॉईंटकडे वळूया. तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, ते उपाय केल्यानंतर तुम्हाला 100% तुमच्या, मी असं नाही म्हणणार तुम्ही हा उपाय केला की एक तुम्हाला 50, 60, 70, 80 तोळं, 10-15 तोळं सोनं मिळेल, पण हळूहळू तुम्हाला वस्तू ज्या गळ्यातलं मिळेल, अंगठी मिळेल, कानातलं मिळेल, अशा एक एक वस्तू तुमच्या घरामध्ये सोन्याच्या यायला सुरू होईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, स्त्रियांना सवय असते आपण कुठेतरी कार्यक्रमाला जायचं, अंगठी काढून ठेवायचं किंवा गळ्यातलं काढून ठेवायचं, कुठेही ठेवायचं, उशीखाली ठेवायचं, कुठेही ठेवायचं, असं करू नका. सगळ्यात महत्त्वाचं सोनं म्हणजे माता लक्ष्मी असते, त्यामुळे हे सोनं संध्याकाळी 7 नंतर तुम्ही तुमच्या अंगावरनं काढायचंच नाही. आणि जर काढलेलंच असेल तर ते तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घालून माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. आणि प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीच्या समोर हे सोनं ठेवून तुम्ही <clears throat> त्या सोन्याला महालक्ष्मीचा हे वैभवलक्ष्मीच्या पुस्तकातला मंत्र म्हणत जा, त्यानंसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये सोन्याचं देव म्हणजे सोनं यायला सुरू होईल. तर हा उपाय काय आहे बघा, प्रत्येक म्हणजे गुरुवारी हा कुठल्याही गुरुवारी करू शकता, पण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी जर तुम्ही केला उपाय तर अत्यंत लाभदायक ठरेल. हे उपाय केल्यानंतर 6 महिन्यात तुम्हाला फरक पडेल. सगळ्यात पहिल्यांदा 1 लिटर पाणी मावेल इतका पितळेचा तांब्या घ्यायचा. तांब्याचा तांब्या नाही, पितळेचा तांब्या. तुम्हाला तांब्याचा तांब्या जो देवपूजेला वापरतात तो नाही, तर पितळेचा 1 लिटर पाणी बसेल इतका मोठा तांब्या घ्यायचा. त्यामध्ये काळी हळद घ्यायची. काळी हळद तुम्ही ॲमेझॉनवरनं मागवू शकता किंवा ऑनलाईन आहे जे देवाचे सांगलीमध्ये वेलणकर तुमच्या केंद्रामध्ये किंवा तुम्ही जे आयुर्वेदिक दुकान असतात तिथे तुम्हाला काळी हळद म्हटले तरी ते काळी हळद देतात. काळी हळद आणि एक सोन्याचा मणी किंवा तुमच्या घरात तुम्हाला तुमच्याकडे एक्स्ट्रा एखादी एक सोन्याची अंगठी असेल तर ती सोन्याचं गळ्या कानातलं असेल ते छोटं, असं काहीही छोटी वस्तू. तर काय करायचं बघा, सगळ्यात पहिल्यांदा तो तांब्या आणल्यानंतर स्वच्छ घासून पुसून वाळवून कोरडा करून घ्यायचा. त्या तांब्यामध्ये संपूर्ण तांब्या भरून काळी हळद भरायची. काळीच हळद पाहिजे, पिवळी हळद चालेल का, ही हळद चालेल का, ती हळद चालेल का, बिलकुल नाही. काळीच हळद घ्यायची. ती काळी हळद संपूर्ण तांब्यामध्ये भरायची. त्यावरती सोन्याचा एक मणी किंवा जे तुमच्याकडे सोन्याची अंगठी असेल ती त्यामध्ये ठेवायची त्या हळदीवरती. आणि पिवळंच कापड मखमलीचं किंवा कॉटनचं नवीनच कापड घ्या, वापरलेलं कापड घेऊ नका, नवीन कापड आणा. अर्धा मीटर आणला तरी चालेल, <clears throat> 25 centimetre आणला तर चालेल, तांब्याला थोडंसं लागतं. पिवळं कापड अंथरायचं आणि पिवळ्याच दोऱ्यानं त्या कापडला तांब्याला बांधायचं आणि माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. गुरुवारी सकाळी 6ला हा उपाय करा. एखाद्या दिवशी लवकर उठा. एखाद्या दिवशी लवकर उठून तुम्हाला जर सोनं पाहिजे असेल तर तुम्ही तेवढी मेहनत, कष्ट, त्रास घेतलाच पाहिजे. सगळं आंघोळ वगैरे झाल्यानंतर हा उपाय करायचा. पूजा वगैरे करून घ्या पहिल्यांदा आणि मग उपाय करा. आणि त्यानंतर हा तांब्या तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, हे माता लक्ष्मी, आमच्या घरामध्ये भरपूर सोनं आहे, आम्हाला पाहिजे तेवढं सोनं मिळालेलं आहे. तुमचं बँकेत गहाण ठेवलेलं सोनं असेल तर माझं बँकेत ठेवलेलं गहाण ठेवलेलं सोनं मला परत मिळालेलं आहे. सगळं पॉझिटिव्ह बोलायचं. दिवसभर तांब्या तिथंच माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आणि संध्याकाळी तो तांब्या उचलायचा आणि जिथे तिजोरीत तुम्ही पैसे दागिने ठेवता त्या ठिकाणी थोडंसं पिवळं कापड त्यातलाच एवढा तुकडा काढून ठेवा, ते कापड त्या तिजोरीत ठेवा आणि त्या कापडावरती हा तांब्या ठेवायचा.
आणि दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही त्याला अगरबत्ती ओवाळायची. असं तुम्ही कुठल्याही गुरुवारी केला तर चालेल, पण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी केला तर त्याचा अत्यंत प्रभावी उपाय लवकर मिळतो. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काम करावेच लागेल, नोकरी करावीच लागेल, व्यवसायात लक्ष घालावंच लागेल, एवढं निश्चित. फक्त उपाय जे व्यवसाय करता, नोकरी करता, त्यातून तुम्हाला लवकर <clears throat> फायदा होऊन तुम्हाला सोनं मिळावं ह्यासाठी आहे, किंवा गहाण ठेवलेलं सोनं परत मिळवण्यासाठी, पैसे लवकर येण्यासाठी हा उपाय नक्की तुम्ही करा. मीही मार्गशीर्ष महिन्यात करणार आहे आणि तुम्हीही सगळ्यांनी करा. <clears throat> Video आवडला असल्यास कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सगळ्यांना सगळ्या सेवेसाठी माझ्याकडून शुभेच्छा. हा उपाय जो आहे तो उपाय तुम्हाला मी सांगते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार असतो, त्यामुळे नक्की उपाय करा. <clears throat> Vasant Vijay Maharaj जे आहेत त्यांचा हा उपाय, त्यामुळं तुम्ही हा उपाय नक्की करा. गहाण ठेवलेलं सोनं परत मिळेल, नवीन सोनं तुम्हाला मिळेल, भरभरून सोनं तुम्हाला मिळू द्या असं स्वामीचरणी प्रार्थना करते. सेवाही तेवढ्याच करा, उपायही तेवढेच करा आणि कष्टही तेवढेच करा. श्री स्वामी समर्थ.